येई ओ विठ्ठले माझी माऊली ये, येई ओ विठ्ठले माझी माऊली ये. निडळावरी कर, निडळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. येई ओ विठ्ठले माझी माऊली ये, येई ओ विठ्ठले माझी माऊली ये. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझे माय बाप, माझे माय बाप. येई ओ विठ्ठले माझी माऊली ये, येई ओ विठ्ठले माझी माऊली ये. निडळावरी कर, निडळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. येई ओ विठ्ठले माझी माऊली ये, येई ओ विठ्ठले माझी माऊली ये. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. येई ओ विठ्ठले माझी माऊली ये, येई ओ विठ्ठले माझी माऊली ये. निडळावरी कर, निडळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. येई ओ विठ्ठले माझी माऊली ये, येई ओ विठ्ठले माझी माऊली ये. विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाली, विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाली. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. येई ओ विठ्ठले माझी माऊली ये, येई ओ विठ्ठले माझी माऊली ये. निडळावरी कर, निडळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. येई ओ विठ्ठले माझी माऊली ये, येई ओ विठ्ठले माझी माऊली ये.